हॅलो एव्हरीवन, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत दोन प्रकारच्या उपवासाच्या रेसिपीज. रेसिपीज युनिक आहे, तुम्हाला नक्कीच आवडतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सगळ्यात पहिले आपण बनवणार आहोत पकोडा चाट. हे रेडीमेड पीठ आहे, याच्यामध्ये साबुदाणा, राजगिरा, भगर हे ॲड केलेलं आहे. कुठल्याही ग्रोसरी शॉपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. अडीच वाटी मी पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये अडीच वाटी पाणी ॲड करणार आहे. कुठलीही एक प्रकारची वाटी किंवा भांडं तुम्ही सिलेक्ट करू शकता. सुरुवातीला मी दोन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाणी जास्त झालं तर आपल्याला काढता येत नाही, पण कमी झालं तर ॲड करता येते. त्यामुळे मी सुरुवातीला फक्त दोन वाटी पाणी ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे. याच्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळी होत नाही. त्यानंतर अर्धी वाटी परत पाणी ॲड केलेलं आहे. अडीच वाटी पीठ, अडी अडीच वाटी पाणी सेम क्वांटिटीमध्ये घेतलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. पाच मिनटं आपण याला झाकून ठेवूया. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पीठ आपलं व्यवस्थित असं छान सेट झालेलं आहे. याच्यामध्ये आता परत आपण एक वाटी पाणी ॲड करूया. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तुम्हाला दिसत असेल पाणी जास्त झालेलं आहे, पण हे पीठ लगेच पाच मिनिटात सुकून येतं, म्हणजे खूप असं हार्ड होतं. त्याच्यामुळे मी याच्यामध्ये पाणी थोडं जास्ती ॲड केलेलं आहे. आपलं तेल गरम होईपर्यंत हे पीठ जे आहे ते अगदी सुकून येतं. बघा अशा पद्धतीने आपण सांडगे जसे घालतो, जसं मुगाचे सांडगे वगैरे, तर त्याच पद्धतीने आपल्याला हे सोडायचे आहे तेलामध्ये. तेल सुरुवातीला व्यवस्थित कडकडीत गरम करायचं आणि त्यानंतर लो टू मीडियम फ्लेमला सोनेरी रंग येईपर्यंत हे पकोडे किंवा भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. तेलामध्ये जेवढ्या क्वांटिटीमध्ये बसत असेल तेवढे आपण याच्यामध्ये भजे सोडून घेऊया. छोट्या छोट्या आकाराचे बनवायचे आहेत, खूप मोठे बनवायचे नाहीत. अगदी कुरकुरीत आणि चविष्ट असे हे भजे तयार होतात. बबल्स कमी होईपर्यंत यामध्ये आपल्याला अजिबात चम्मच वगैरे घालायचा नाही आहे. व्यवस्थित असं बबल्स कमी झाले तर आपल्याला याला पलटवून व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायची आहे. अशाच पद्धतीने मी सगळे भजी जी आहे ती तळून घेत आहे. तुम्ही बघू शकता तेलामध्ये भजी सोडल्यानंतर भरपूर असे बबल्स येतात आणि पीठ कच्चं असल्यामुळे यामध्ये जर आपण चमचा वगैरे घातला तर ते तुटायची शक्यता असते, म्हणून बबल्स कमी झाल्यावरच त्याला पलटवून व्यवस्थित सोनेरी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे. तुम्ही बघू शकता मस्त असे आपले भजी तयार झालेली आहे. दुसरी रेसिपी आहे रताळ्याचा किस किंवा भाजी. तर रताळी घेतलेली आहे, त्याला व्यवस्थित स्वच्छ धुवून वरचे साल काढून घेऊया.
सुरुवातीचा भाग थोडा कट करून आपण एका भांड्यामध्ये मी पाणी घेतलेलं आहे आणि किसणीने किस करून घेत आहे. जसं आपण बटाट्याचा करतो त्याचप्रमाणे याचासुद्धा करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने सगळ्या रताळीचा मी किस करून घेतलेला आहे. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण याच्यामध्ये पाणी ॲड करून ठेवूया, म्हणजे रताळ्याचा किस जो आहे तो लालसर पडणार नाही. आता एका फ्राय पॅनमध्ये दोन मोठे चमचे तेल ॲड करूया. तेलाऐवजी तुम्ही तूपसुद्धा घेऊ शकता. एक चमचा जिरे ॲड केलेला आहे. जिरे व्यवस्थित फुलल्यानंतर यामध्ये दोन ते तीन हिरवी मिरची ॲड करूया. त्यानंतर लगेचच रताळ्याचा किस जो आहे तो आपण याच्यावर घालून घेऊया. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवावी. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. आवडत असल्यास तुम्ही याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूटसुद्धा घालू शकता. भाजून मिक्सरला बारीक करून तो कूटसुद्धा याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. व्यवस्थित असं मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण सुके मसाले म्हणजे फक्त लाल तिखट ॲड करूया. तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही फक्त मिरचीचं प्रमाण वाढवा, म्हणजे तिखट घालण्याची गरज नाही. कलर छान येतो त्यामुळे मी लाल तिखट ॲड केलेला आहे. चवीनुसार सेंधव मीठ, तुम्ही नॉर्मल मीठ वापरत असाल तर ते सुद्धा घालू शकता. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. बघा कलर पण खूप सुंदर आलेला आहे, त्याच्यामुळे मी लाल तिखट याच्यामध्ये ॲड केलं होतं. झाकून ठेवून पाच ते सात मिनटं आपण व्यवस्थित वाफ येऊ देऊया. याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची अजिबात गरज नाही आहे. वाफेवरच रताळ्याचा किस व्यवस्थित असा शिजून येतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आपला रताळ्याचा किस जो आहे तो तयार झालेला आहे. तुम्हाला या दोन रेसिपीज कशा वाटल्या मला नक्की कॉमेंट करा आणि आवडल्या असल्यास चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया छानशा रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय.